नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अखेर पन्नास टक्केपेक्षा अधिक डी ए, घरभाडे भत्त्यामध्ये तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ताही मंजूर. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्केची वाढ लागू केल्यानंतर डी एची मर्यादा ही पन्नास टक्केपेक्षा अधिक झालेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच फरवरी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदीनुसार राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात येणार आहे. सदर निर्णयामध्ये डी ए वाढीची मर्यादेनुसार घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. शासन निर्णयात काय म्हटले आहे, चला तर पाहूया. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट केले आहे की ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार डी एचे दर हे पन्नास टक्क्यांची मर्यादेपेक्षा अधिक होईल त्यावेळी शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजेच सदर निर्णयाच्या आधारे घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करून माहे एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत वाढीव डी एसह वाढीव घरभाडे भत्त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तसेच दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासूनचे घरभाडे भत्ता फरक देखील मिळणार आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, थकबाकीसह वाढीव दर लागू झाल्याने एकूण वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे.